तर नमस्कार मित्रांनो, जसं तुम्ही पाहू शकता हा बिटकॉईनचा पाच मिनिटाचा चार्ट आहे. आपण तीस तारखेला हा ट्रेड घेतला होता पॅरलल चॅनलच्या ब्रेकडाऊनला आणि ह्यामध्ये आपल्याला वन एस टू थ्रीचं टार्गेट मिळालं होतं. वरून आपण हा एक ट्रेंडिंग रेझिस्टन्स पण ड्रॉ केला. ह्याच्या मदतीने आपण ह्या ट्रेंडला खेचू शकतो जेवढं होता येईल तेवढं. तर हे बघा, हा एक अजून एक trade, double bottom. Stop loss बघा किती छोटं आहे, टार्गेट बघा. आणि आपण सेम इथे पण ट्रेंडिंग सपोर्ट ड्रॉ केला आहे. इथे जाऊन आपली आपला ट्रेंडिंग सपोर्ट तुटलेला आहे. सेम बघा, डबल टॉप, एक लिनियर मूवमध्ये आपल्याला टार्गेट मिळालं. अजून एक setup, parallel channel same. Risk reward ratio बघा तुम्ही यामध्ये फक्त एका कॅन्डलचा आणि टार्गेट बघा almost one is to six. तर म्हणायचं हेच आहे की चार्ट कुठलाही असो, इंडियन मार्केट असो, नॅसडॅक असो किंवा क्रिप्टो असो, जर ट्रेडिंग करता आली ना तर कुठल्याही मार्केटमध्ये तुम्ही करू शकाल. पण त्यासाठी तुम्हाला शिकावं लागेल. ट्रेडिंगचे प्राईजचे मुवमेंट्स असतात, प्राईज ॲक्शन म्हणा, तर ह्या गोष्टी शिका आणि ट्रेडिंग करा. का बरं ही एक अशी स्किल आहे जी तुम्हाला पूर्ण बदलू शकते. म्हणजे नाही का, आपण आपले स्वप्न पूर्ण, सगळे स स्वप्न पूर्ण करू शकते. तर ह्यासाठीच अशाच सोप्या सोप्या सेटअपसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या. येणाऱ्या दिवसांमध्ये आपण लाईव्ह डिस्कसही करू, कसे ट्रेड प्लॅन करायचे, कसे कसे सेटअप्स आहेत, रिस्क रिवॉर्ड रेशोबद्दल म्हणा. तर ह्या सर्व गोष्टी येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूच. त्यासाठी नक्की फॉलो करा चॅनलला. तर भेटू, सी you, bye.